नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आज दिवसभर आमचा गेला गाडीसाठी, कारण गाडी टाकली होती सर्व्हिसिंगला. 2-3 दिवस झालं खूप त्रास दिला गाडीने आणि किक मारू मारू तर ह्यांचा पाय <laughs> दुखला जाम, कारण गाडीच चालू होत नव्हती आणि स्टार्टरने पण चालू होत नव्हती. मग वैतागून तिला आज नेलं होतं शोरूमला, तर शोरूमवरती सर्व्हिसिंग वगैरे केली तिची आज चांगली आणि आणली. आणि आज पूर्ण दिवस आम्ही तिथंच होतो. संध्याकाळला 5:30 वाजलेत है ना, आणि पाऊस पण भरपूर चालू आहे बाहेर, भिजत आलो.
5:30. पाऊस चालू आहे.
त्यामुळे अवतार बघा, केस वगैरे सुकवलेत आणि असेच बांधून ठेवले. आणि हे आता फ्रेश होत आहे. आता परत जायचं आहे आम्हाला, थोडं काम आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट, आज आमचा अल्बम आलेला आहे. आणि
अल्बम नाही रे, व्हिडिओ एडिट केला त्यांनी.
व्हिडिओ का आणि फोटोचं काय झालं?
अल्बम अजून द्या येणार ते नंतर.
ठीक आहे, अल्बम नंतर येणार, फक्त व्हिडिओ आलेत म्हणतात ते. त्यांना फोन आला होता आत्ता, मला नव्हतं माहिती, त्यांनी सांगितलं की जायचं आहे म्हणून आपल्याला.
फोटो व्हिडिओ देणार नाही म्हणजे.
तर काही लोकांचं असं म्हणणं आहे, म्हणजे आमच्या नातेवाईकांमध्ये ते म्हणतात की तुम्ही रिकाम टेकडे असता, तुम्हाला काही कामधंदे नसतात, <laughs> तुम्ही व्हिडिओ बनवता, तुम्हाला काही कामधंदे नसतात. पण त्यांना कोण सांगणार आहे, आमचं कामच ते व्हिडिओ बनवायचं आहे ना हो. आता ज्याच्यामधून आम्हाला अर्निंग होते, इन्कम होते, तर का बनवणार नाही व्हिडिओ? आम्ही रिकाम टेकडे आहेत, आम्ही बिनधास्त बनवतो.
आमचं पोट चालतं त्याच्यावर.
<laughs>
तुम्ही नाही येत आम्हाला हे करायला, पोसायला.
हां, कोणी येत नाही आम्हाला पोसायला, आहे की नाही हो?
हम्म.
तर तुम्हाला व्हिडिओ बघू वाटले तर बघा, नाहीतर डोळे बंद करून घ्या, नाहीतर मग ब्लॉक करा, सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. आणि हे आमच्या नातेवाईकांसाठी शब्द आहेत, बाकीच्या यूट्यूबमधल्या फॅमिलीमधल्या कोणीही लोकांनी राग मानून घेऊ नका, है ना हो?
हम्म.
कारण काल पर्सनली काही गोष्टी झाल्या, त्या पण तुमच्यासोबत शेअर करायच्या.
हम्म.
म्हटलं आजच्या व्हिडिओला सुरुवात करावं.
आणि काय तुझ्या डोळ्या जेवणाच्या याच्यावरती कमेंट कर केली.
हो ना, हो कमेंट केली आहे. आता कसं आहे माहीत आहे का, आम्ही काही लोकांना बोलवलं होतं, ह्यांचे जे गावाकडचे सगळे पाहुणे होते ते आले होते आणि पहिल्यांदा आले होते असं पण काही नाही. ह्यांची बहीण आली होती, दाजी आले होते आणि मावशी आल्या होत्या दोन, आणि आजी आणि कोण होते बारके बारके पोरं होते बाकीचे सगळे. तर ते सगळे आले, त्याच्यामुळे काही लोकांना मिरचीच झोंबली आहे चांगली आणि राग येतोय त्यांना की तुमच्याकडं कसं काय आले म्हणून, आणि त्यांच्यासोबत काहीतरी वाद केले जात आहेत, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि काल एकाने तर काय म्हणतात ना, हद्दच पार केली. आता ठीक आहे, बाकीच्या ह्यांच्या आणि त्यांच्या दाजींचे जर भांडणं असेल तर त्यांच्या पर्सनल व्हिडिओवरती त्यांनी कमेंट्स वगैरे करायला पाहिजे. तर त्यांनी काय केलं, माझ्या डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाच्या व्हिडिओवरती कमेंट केली, तर माझं डोकं सरकलं. तर मी त्यांना काय बडबड केली की म्हटलं तुम्ही असं करायचं होतं का, तुमच्या बहिणीला बाळ झालं होतं तेव्हा असे दातं काढले होते का म्हटलं. काल खूप जास्त विषय झाला आणि त्याच्यामध्ये ह्यांची बहीण पण असे काही शब्द बोलून गेली की नाही सांगू शकत आता.
आम्ही तिथे जात होतो, भेटत होतो, तर सांगू का हो काय बोलल्या? ते बोलत होत्या की तू चालली आमच्या दारामध्ये कुत्र्यासारखी म्हणे. म्हणजे भाऊ गोड लागत होता, पैसा वगैरे देत होता, सगळं करत होता, तुम्हाला जवळ करत होता, तेव्हा तो गोड लागला आणि मग नंतर कुत्र्यासारखं बोलायला लागले का आम्हाला. हे असे लोक असतात बघा जवळचे नातेवाईक. त्याच्यामुळे काही गोष्टी आम्ही शेअर करत नव्हतो तुमच्यासोबत आणि त्यांच्या मनातल्याही काही गोष्टी आम्हाला नंतर समजल्या. तर असं सगळं आहे. असो, काल त्या गोष्टीवरती खूप जास्त वाद झाला. मी फोनवर बोलायचे काय त्यांचं, आमच्याकडे एवढा टाईम पण नसतो कोणाला फोनवर बोलत असेल. काल मॅसेजवरती काही गोष्टी समजल्या. तर फोटो देऊ का फोटो?
टाक की त्याच्यावर.
हां, स्क्रीनवर तुम्हाला फोटो पण दिसत असेल त्याचा, बघा. आणि रिस्पेक्टने मी बोलायचं तर विषयच येत नाही. जर माझ्या नवऱ्याला भाऊ म्हणून जर रिस्पेक्ट भेटत नसेल तर मी नणंद म्हणून पण अजिबात कोणाला रिस्पेक्ट देणार नाही आहे, ही गोष्ट क्लिअर करते. आणि इथून पुढं जर कोणत्याही गोष्टी आमच्यासोबत वाईट घडत असेल तर आम्ही त्या सोशल मीडियावरती अपलोड नक्कीच करणार आहोत. मग कोणीही असो, ते नातेवाईकांमध्ये कोणीही असो, काय विषय नाही. आणि डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाला पण खूप सारा गोंधळ झाला. मी म्हणजे तुम्ही माझ्या आत्याचे वगैरे व्हिडिओ बघितले असेल, प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या आत्यालासुद्धा मी आई बोललेली आहे. पण तिच्या पण मनामध्ये माझ्याबद्दल खूप जास्त काय म्हणतात ना, लोड आला होता कुठेतरी की हिचं कसं करणार, काय करणार, खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि डिलेवरीचा पण कुठेतरी ताण आला होता की आम्ही कोणाचं केलं नाही, हे केलं नाही, ते केलं नाही. प्रत्येक गोष्ट अशी दान केल्यासारखी बोलत होते ते लोक. म्हणजे खूप बेकार वाटतं की लहानपणापासून एवढं जीव लावलं, मग आत्ता ह्या टायमिंगला का असं केलं. माझ्या लग्नामध्ये पण ठीक आहे, असो लव्ह मॅरेज केलं. लव्ह मॅरेज म्हणजे आता काय लोकांना गुन्हाच आहे.
गुन्हाच येतो एक प्रकारचा, समाजातून बाहेर टाकलेला एक भागच म्हणतात त्या आम्हाला.
<laughs> आता ठीक आहे, माझं झालं.
हां, जाऊ दे का, आम्ही कोणाच्या आधी नसतो, मध्ये नसतो, पण तरी पण येतात खेटायला.
मी हां,
काही बिंडो कावलादी असतात त्या.
कूल डाऊन कूल डाऊन.
नाही ना,
कसं आहे लग्नामध्ये पण
मी तरी एखाद्या वेळा चुप राहणार त्या गोष्टीवरती, सायलेंट राहील, पण हां, पण फायदाच नाही.
आपण नाही, कारण मी शांत राहिले असते. ह्यांचा व्हिडिओ असता सिंगल व्हिडिओ ना, तर मी एक शब्द बोलले नसते.
मी तरी माफ करेल की बाबा जाऊ द्या जाऊ द्या म्हणून त्यांनी, पण फार सर्व पसरलं.
पण माझा सिंगल व्हिडिओ होता, डोहाळ जेवणाचा व्हिडिओ होता, त्याच्यावरती दात काढायसारखं झालं काय त्या व्हिडिओमध्ये? जोक मारला की काय केलं म्हणून तुम्ही अशी कमेंट करायची माझ्या व्हिडिओवरती. बाकीचे व्हिडिओ दिसलं ना का डोळे फुटले होते म्हटलं यांचे. तर त्या गोष्टीचा मला राग आला आणि मला म्हणतात तुला जगाच्या आखरीत राहिलंय का एवढं नवल व्हायला, असं बोलले.
राहिले राहिलंय ना, आता आमचा आनंद आहे, आम्हाला राहिलंय आमच्या आमच्या म्हणजे पहिलंच आहे आमचं, तर मग आम्ही सेलिब्रेट करतोय, आमचा आनंद आमच्याजवळ राहिला.
हां, तुलाच तुलाच राहिलंय का म्हणतात. आम्ही सेलिब्रेट करतो. हां,
बाकी तुम्हाला त्याच्यावर काय, तुमच्या काय बुडाला पेटली तुमच्या, हां,
हो ना, रिकामी. आणि एक गोष्ट आता काय म्हणतात ना, आम्ही प्रत्येक वेळेस आता हां, आणि जे लोक आमच्याकडे आलते
त्यांचं पार आग लागली खालनं. आणि एक नाही असे तिघं तिघं जण आहेत ते, त्यांना आपण धरलं, जवळ केलं, पैसाला दिला, आणि याच्या गाडीला काय आग लागला केला, आपण मदत नाही केली एक दिवस, आपण मदत नाही केली ती, त्याने आपली मदत मागितली ती त्यावेळेस.
तर गोड बोलतात. हां, तेव्हा बी नव्हती केली.
जाऊ द्या, सोडा विषय तो, जास्त काही मला बोलायचं नाही.
आपल्याकडे नव्हते म्हणून नव्हते दिले. तेव्हापासून त्याच्या बुडाला आग लागली आणि तेव्हापासून त्यांनी चापलीपणा चालू करून टाकला इकडे तिकडे.
जाऊ द्या, तेव्हा काय विषय आमचं,
या गोष्टी त्याला सांगायच्या, त्या गोष्टी त्याला सांगायच्या, मग आपल्या विषयी याला भडकून द्यायचं, त्याला भडकून द्यायचं.
जाऊ द्या तो विषय सोडा. जाऊ द्या, जाऊ द्या, कूल डाऊन, जास्त बोलू नका, आम्हाला त्या विषयावर काय बोलायचं नाही.
आता काही जण म्हणतील की कॉल करून बोला त्याला डायरेक्ट. कॉल करून पण काय कॉल करायची गोष्ट नाही आहे. आपण समोर पण बोललेलं आहे, शिव्या घातलेल्या आहे तोंडावरती त्याच्या. आणि कॉल करून सनी उगाच आपला दिवस खराब करून घेणं इथे. आणि सोशल मीडियावर कळणं गरजेचंच आहे.
आम्हाला तेवढा रिकामा टाइम नसतो.
सोशल मीडियावर पण कळणं गरजेचं आहे, लोकांना कळणं गरजेचं आहे. कारण हां, आणि याच्यामध्ये आपले पाहुणेसुद्धा भरपूर जण बघतात, म्हणून टाकणं गरजेचं आहे.
तोंडावर एक माघार एक, त्यांना असं वाटतं की त्यांना खूप जास्त इज्जत आहे.
आम्ही कोणाच्या आधी नसतो, मध्ये नसतो, कोणाच्याच आधीमध्ये नाही. आमचं आम्ही दोघं राहतोय, बाजूला राहतोय. जगू द्या ना आम्हाला, जगू द्या, आमचं जीवन आहे, आम्ही जगतोय.
ज्याला वाटेल ते बोलतात. <laughs> आम्ही एन्जॉय करतोय.
आमचं काय म्हणतात त्याला, आनंद आम्ही सेलिब्रेट करतोय. तुमच्या का पुढं लाग लागा लागली?
तेच ना,
हां, तुम्हाला मागितलंय का आम्ही काही चार पैसे?
तेच ना. आम्हाला म्हणतात इथं आली म्हणते कुत्र्यासारखी, इथं आमच्या दारामध्ये येऊन गेली. मी का तुमच्या दारात पडलेले होते का म्हटलं. घेताना बरं भाऊ गोड लागत होता ना, आता बोलतात की तुमच्या दारात पडली होते का म्हणते त्यांना बोलायला सांग. माझ्या व्हिडिओवर कमेंट केली तर मी विचारणार ना, तू ढोळ जेवणाच्या व्हिडिओवरती काय जोक झाला होता की तू अशी कमेंट्स केली म्हणून. म्हणून त्या गोष्टीवर मला राग आला.
मला बोलू पण नको म्हणा. मी जर बोललो तर मग तुला ते काना ऐकायला पण शब्द तुला बरं वाटणार नाही तुला.
<laughs> कानं फाटतील, रक्त येईल पर म्हणा कानामधनं.
हा,
मागं पण लय विषय झाला, इथं आले होते त्या टायमिंगला, आले मंडळामध्ये, ह्यांना आदल्या दिवशी बडबड केली, ह्यांना मग काय डोक्यात राग एक तर सहन होत नाही, मग यांनी तिथे जाऊन चांगल्या शिव्या दिल्या, मग त्या चांगली मिरची झोंबली त्यांना. याच्या आधी पण चापलीपणा करून आमच्या नातेवाईकांमध्ये भांडणं लावली त्यांनी. आणि आत्ता पण पाहुणे आले तर त्यांना म्हणते की तुम्ही तिकडं कशाला गेले, काय गेले, आणि तिकडं गेले तर आमच्यासोबत बोलायचं नाही, आमच्यासोबत संबंध ठेवायचे नाही, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत त्यांच्या सांगण्यासारख्या. पण आता मला काही या विषयावरती नाही बोलायचं. आणि राहिला प्रश्न माझ्या आईचा, तर तिला काय इच्छा नव्हती आणि तिला कुठेतरी खुशी पण नाही आहे त्या गोष्टीची, उलट ताण आलाय तिची डिलिव्हरी करायला लागेल म्हणून, तर त्याच्यामुळे मी आईकडे पण नाही जात.
माझं एक नाही आहे, माझ्या चार बहिणी आहेत. ते तिन्ही बहिणी माझ्या बेमान झालेल्या आहेत. आणि तिन्ही बहिणीच्या मागं ते लवाड कुत्रेच समजायचे त्यांच्या मागचे बैल मागणं भुकणारे. बहिणीला पुढं करायचं, भुकायला लावायचं आणि ते मागणं बॉ बॉ करणार.
उड्या मारणार.
हां,
आणि ज्याला
मला इज्जतीच काही फरक नाही पडलं. माझ्यासोबत जे चांगला राहील त्यासोबत मी चांगला राहतो, आणि जे माझ्या वाकडात जाणार मग मी त्याला अजिबात म्हणलं इज्जत नाही पिज्जत नाही, मग मी आपण काय देत नाही मग त्याला.
का द्यायची, पण का द्यायची, एवढं घाण बोलतात तर काय इज्जत द्यायची ना आपण. तर आपण का कोणाच्या घरी खातो. आणि राहिला प्रश्न तर आम्हाला कधी काय मदत केली नाही ना, आम्हाला घरात खायला होतं तेव्हा हे पोसायला आले नाही आहे, किंवा आम्ही आजारी होतो तर
किती अवघड आहे ना काजल? होय, आपल्या
आम्ही कधी पैसे मागितले तर आम्हाला दिलेले नाही, उलट आमच्याकडूनच घेतलेले आहेत. आणि भाऊ आजारी असताना ह्यांना घराची पूजा करायला जायला पैसे आहे, नातेवाईकांना आहेर करायला पैसे होते, पण माझ्या नवऱ्याला द्यायला नव्हते.
माझ्याकडनंच
आणि मरेपर्यंत टोमणं देणार मी हे.
आमच्याच, ऐक ना, आमच्याच घराची पूजा माझ्याच, म्हणजे माझ्या वडिलांनी आम्हाला काय बोलवलं नव्हतं घर बांधलं तेव्हा. माझ्याचकडनं पैसे घेऊन माझ्या बहिणी तिथं गेल्या पूजा करायला, तिथं कपडे वगैरे घेऊन.
आणि तेच पैसे मी रिटर्न नंतर मागितले होते काजलनी याच्यासाठी, तर ते दिले नाही.
जाऊ दे.
तर मग काय
आणि काल तुमची बहीण काय बोलली माहिती आहे का मला चॅटिंगमध्ये? तुम्ही वाचली नसेल कदाचित चॅटिंग. तिचं म्हणणं आहे की तुम्हाला आठवतं आपलं नवीन लग्न झालं होतं मार्च महिन्यामध्ये, त्याच्यानंतर काहीतरी तुमच्या बहिणीचं लग्न होतं तेव्हा गेले होते. तर ते तिनं म्हणत होती की आम्ही तुला तुला घरात खायला नव्हतं म्हणे, तर तुला पैसे पाठवून दिले होते, ती तिथं उपाशी असेल म्हणून जा तिला दे म्हणून. तर किती दिले पैसे असे तिने मला ते पण सांगा.
घेतले होते पण 200 रुपये घेतले होते पण हां 200 रुपये घेतले होते, तुला पाठवले होते.
किती दिले ते? किती दिले ते? बस 200साठी आपली एवढी किंमत केली.
आणि त्यानंतर मग आपण त्याच्यानंतर दिलेच की. किती दिले त्यानंतर, किती दिले त्यानंतर?
त्याच्यानंतर किती गेले आमचे, आम्ही हिशोब पण लावला नाही कधी त्या गोष्टीचा. पण ह्या अशा गोष्टी बोलून मन तोडतात.
आमच्याकडं असल्यावर आम्ही नाही केलं नाही, आम्ही असं कधीच हां मोकळाच सोडला.
आम्ही मोकळा हात सोडला होता, आम्ही कधी असं नाही केलं का कोणाकडून विचार पण केला नाही. किती दिलं तरी म्हणतात काय दिलं तुम्ही, काय दिलं तुम्ही. आणि हे कामाला होते, कंपनीमध्ये जात होते त्या टायमिंगला पण. आता आम्ही जेव्हापासून घरी बोलायला लागलो, सासरी जरी बोलायला लागलो असेल तरी कधी रिकामी हाताने गेलेलो नाही आहे. ह्यांनी यांच्या वडिलांना पैसे दिले तर माघारी द्यायचे, ह्यांच्या आईसमोर देत नव्हते. त्यांनी पण सांगत नाही घरी की पैसे दिले काय दिले म्हणून, सांगत नव्हते. तरी नंतर मग घरबीर बांधलं, नंतर मग
परत आम्हाला काय आता धमकी द्यायला लागले की तुम्ही गावाकडे येऊन दाखवा, भोकरदनमध्ये सिल्लोडमध्ये येऊन दाखवा, मग तुम्हाला दाखवतो.
हां, <chuckles> मी तर कंप्लेंटच करेल त्याची. त्याचा काही संबंध नव्हता माझ्या डोहाळ जेवणाच्या व्हिडिओवरती हे करायला, कमेंट करायला, दात काढायला.
हां
कारण आत्तापर्यंत फेसबुकवरती, ऐका ना, फेसबुकवरती 3 लाख लोकांनी व्हिडिओ बघितलाय, तोच व्हिडिओ बघितलाय.
अरे आता तू स्टेटस टाकलं होतं बघ, तू स्टेटस टाकलं होतं बघ आता त्या कमेंटचं.
आपला ह्याच्यावरती इंस्टाग्रामवरती पण भरपूर जणांनी बघितला, पण एक सुद्धा कमेंट घाण नाहीये, सगळे खूप छान बोलतात.
ऐक ना, तू ते कमेंट, तू ते ते हसायची कमेंट तू याच्यावर स्टेटस टाकले ना, त्याच्यावरतीच त्याच्याच जवळचे पाहुणे, हां त्याच्यावरतीच जवळचेच पाहुणे म्हणतात बरोबर उत्तर दिले तू त्याला, आपल्या समाजामधल्या लोकांना ना असाच पाहिजे म्हणजे जवळचेच त्यांच्याच.
मग त्याचा काय अधिकार होता हसायचा? स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला कमेंट. हां, मला त्या गोष्टीचा, मी तुम्हाला कमेंट पण दाखवते ह्याच्यावर लावली.
मग किती इज्जत आहे त्याची ते ते कळलं ना आता किती इज्जत आहे म्हणून. किती लोकांनी म्हणलं, किती लोकांनी शिव्या घातल्यात.
भरपूर लोकांनी बघितलं. नशीब माना फक्त स्टोरी टाकली होती, पोस्ट टाकली नव्हती. नाहीतर ना मी व्हिडिओ बघून असा काल तर मी लय चिडलेले होते, यांनी शांत केलं नंतर म्हणून. नाहीतर मी सरळ व्हिडिओ बनवून टाकणार होते माझ्या आवाजामध्ये, कारण माझं डोकं काल लय तापलं होतं. म्हटलं याचा काय संबंध होता असं करायचा.
दे की सोडून हा व्हिडिओ, मग हा व्हिडिओ दे सोडून.
हा तर सोडणार आहे, हा बघून त्यांना मिरची लागेलच चांगली, फोन करतील. त्यांचं म्हणणं होतं माझ्या नवऱ्याने स्वतः फोन करायचा.
आमच्या सगळ्या पाहुण्यांनी बघितली तिची कमेंट, कोणते जवळ जे आम्हाला ओळखत नाही म्हणजे आम्ही.
हां, आणि तुमच्या दाजींचं कसं आहे, ते स्वतः फोन नाही करत, बायकोच्या मागं लपते आणि तिला फोन करायला सांगते.
हां मग तेच सांगितलं ना, तेच सांगतो ना, बहिणीला पुढं करा तर आमच्या त्यानंतर तुम्हाला करतो.
हां, आणि तिने फोन केला का, तिने फोन केला आणि ह्यांनी फोन उचलला ना, मग मागून भुनभुन करणार, मग तसा बोलणार. असला तर आहे. बायकांच्या नादी लागतं, माणसांनी माणसासोबत बोलायचं ना, मला बोलायचं काय त्याचा संबंध होता. तरी मी ह्यांना फोन करून दिला नाही, तुझ्या कानातनं रक्त निघलं असतं म्हणा चांगलं.
आणि मग हां, आणि मला शिव्या शिव्या बोलता येत नाही,
मानवाला खतरनाक आहे.
मला शिव्या शिव्या नाही बोलता येत. मग
त्या दिवशी नशीब माना त्यांचं, इथून त्यांना शांत जाऊन दिलं, पोरगं होतं म्हणून सोबत. आणि बोलतात की याचे हे करून, त्याचे तुकडे करून, त्याचे तुकडे करून.
माझ्या बहिणीच माघारी म्हणतात की याचे बोटी बोटी याला काय म्हणतात ते, याचे तुकडे सुद्धा दिसू देणार नाही माझ्याच सख्या बहिणी.
हा सख्या. एवढं तर बेकार आहेत. फुलं असले जगाच्या.
किती बेकार आहे.
एखाद्या बहिणीला किती आनंद पाहिजे, भावाचं चांगलं होतं तर. ह्यांना काय नाही, हे म्हणतात मला उलट म्हणतात.
डायरेक्ट म्हणतात तू
मला काय म्हणले काल, तुला पैसा गोड लागत होता म्हणून माझ्या भावाला घेऊन गेली म्हणे तिकडं, त्याला बहिणीचं प्रेम दिसाना म्हणे आता. हा बहिणी कधी गोड बोलल्यात म्हणून तुमच्याकडे येईन तुमचा भाऊ चालल्या मग हे करून. आणि जरी नाही बोलल्या तरी पण तुम्हाला धरलं होतं त्यांनी, असं नाही की हे नव्हतं म्हणून, तरी पण तुम्हाला जवळ करत होता, पण तुम्हाला किंमत नव्हती. पुणे टू छत्रपती संभाजीनगर जवळ नाहीये इथून, बिचारा रक्षाबंधन म्हणा, भाऊबीज म्हणा, प्रत्येक वेळेस एवढ्या लांब येत होतं टू व्हीलरवरती, त्याची पण तुम्हाला जाणीव नाहीये.
जाऊ दे सोड.
नाही तर काय हो,
पण मी काय म्हणतो, कार्यक्रम झाला, आम्ही आमचा आनंद साजरा केला, मग यांच्या का बुडाला आग लागली?
बुडाला आग लागली कारण ते सगळे आले ना वापस, वयाचा पण विचार करत नाही दुसऱ्या, त्यांना बी वाईट बोलते ते लोक, आपल्याकडचे आले ते
हां, त्यांना कोणत्या गोष्टीला जायला हे आलं? अरे पण तू स्टेटस टाकलं त्याचे स्टोरीचं, तर त्याला किती लोक वाईट बोललेत.
त्यांचेच पाहुणे त्यांना बोलायला लागले.
हो, पाहुणेच, आपलेच पाहुणे बोललेत. हां,
तुम्हाला असं वाटतं तुम्हाला लय इज्जत आहे, पण काही इज्जत नाही, एवढं लक्षात ठेवा.
कळलं, समजलं. आता पोस्ट टाकली तर मग तर अवघडच आहे भाऊ मग.
पोस्ट नाही, मी माझ्या व्हॉइसमध्ये जर टाकलं ना मग कार्यक्रमच करून ठेवल सगळा.
हां, इंस्टाग्रामवरती पोस्ट टाकली. हां, त्याचे
नशीब माना मी काल पोस्ट टाकली ना, मी लय रागात होते, तिने बोललं ना मला, मी लय रागात होते.
अरे त्याच्याच किरकाळे खानदानामधले बोलले. काय सांगू तुला,
बोलू द्या, गावातले पण बोलले त्याच्या.
किरकाळेच बोलले. तो किरकाळे आहे ना, किरकाळेच बोलले. <clears throat>
बघ म्हणा, म्हणे समोर आला व्हिडिओ म्हणून मी दिली कमेंट करून. आंधळा होता का, डोळं फुटलं होतं तुझं? कार्यक्रमाच्या व्हिडिओवरती कमेंट करायची काय गरज होती तुला? इज्जत देऊन तर अजिबात मी बोलणार नाहीये. मला म्हणते तुला संस्कार नाही आहेत का नंदेला इज्जत द्यायला?
आम्ही पण काय झालं तर भरपूर बोलले त्याच्यावर मेसेजवरती, काही थोडे वाचले मी, थोडे नाही वाचले.
मला संस्कार पण नाही बाई आणि मला इज्जत पण नाही. माझ्या नवऱ्याला भाऊ मानत नाही तर मी कशाला तुला नणंद म्हणून मानणार आहे?
थोडे वाचले मी.
माझ्या नवऱ्याला ह्यांना सारखं म्हणतात की मेला माझा भाऊ, मला एकच भाऊ येतो, सावत्र भाऊ आहे ना राजूरचा, तो एकच भाऊ आहे म्हणे मला.
मी फोन करणार होतो काल.
मग माझ्या नवऱ्याला इज्जत नाही, तुम्ही कशाला नणंद मानणार, कशाला तुम्हाला इज्जत देणार आहे? खूप साऱ्या गोष्टी आहेत. काल तर माझा दिमाग फिरलेला, काल व्हिडिओ बनवायचा होता पण नाही बनवला. आणि हे पण म्हटले की जाऊ दे आपण स्टोरी टाकली आणि सोड म्हणे विषय, पाहुणे पण बोलायला लागले म्हणे, मॅसेज यायला लागले त्यांचे. मग त्याच्यानंतर
चांगलं केलं, चांगलं केलं, असंच उत्तर द्यायला पाहिजे, असं सरळ बोलायला लागले.
हां बरेच जण बोलत होते आणि त्यांची कमेंट पण आता तुम्हाला व्हिडिओवरती दिसत असेल, मी टाकणार आहे, मी सोडत नसते असं.
हां, असंच पाहिजे अशा लोकायला. रिप्लाय पण दिला ना.
रिप्लाय पण दिला, म्हटलं तुझ्या बहिणीला झालं नाही का म्हटलं, तेव्हा असे दात काढले होते का म्हटलं तू, का घरामध्ये कोणाला राहिलं नाही म्हटलं तुझ्या.
काय त्याने असेच दात फाडले असणार घरामध्ये, कोण दात काढत असणार तो घरामध्ये.
आता
त्याला ती सवय वाटतं, डोक्यावर म्हणजे डोक्यावर पडलेलं दिसतंय ते डायरेक्ट मेंदूवर.
पण डोहाळ जेवणाचा कार्यक्रम आता ह्यांच्या घरामध्ये कोण करत नाही, आता तुमच्या इकडं कोण करत नाही तर आमची गलती आहे का?
हां,
आमच्या इथं सगळे करतात कार्यक्रम, आणि माझ्या नवऱ्याने केलं तर तुमच्या का बुडाला आग लागली? हां, माझ्या नवऱ्याचं हाऊस होतं, केलं त्यानं. आणि आमच्या घरामध्ये तर माझ्या प्रत्येक बहिणीचं केलं आणि माझं पण करायचं होतं. माझ्या लग्नात हाऊस नव्हती झाली, ते म्हटले की डोहाळ जेवणामध्ये करून घे म्हणून, म्हणून केलं. आमच्या काय मनात नव्हतं, कोणाला ध्यानात नव्हतं. आणि मानपान तर तुम्हाला देणार बी नाही, लांबची गोष्ट राहिली आता.
पहिल्या गोष्टी आपण लपून ठेवत होतो, कोण काय बोलतं काय नाही, पण आता लपवायच्या नाही त्या गोष्टी, आता डायरेक्ट वरती आणायच्या.
लपवायचा प्रश्न. काल दिमाग फिरला, मी काल लय बेकार व्हिडिओ बनवला, आज तरी शांत बनवलाय.
त्याला इज्जत इज्जत प्यारी ना, आपली इज्जत काढतात ना ते, आपल्याला भिकारी वगैरे करतात, डायरेक्ट हे करतात.
आमचंच घेऊन आम्हाला भिकारी म्हणा म्हणा.
हं. मग आपण कशाला यांची इज्जत झाकून ठेवायची, आपली यांची उडवायची.
जसं काय ह्यांच्या घरी जाऊन ह्यांच्या दारात पण. आणि मागच्या भांडणं झालेत काय म्हणे, आमच्या दारात यायचं नाही. तुमच्या दारात पडेल का आम्ही? का तुमच्या दारात तुम्ही खायला घालताय आम्हाला? हां, आणि लोकांना म्हणते आमच्यासोबत बोलत नसले म्हणते यांच्यासोबत बोलायचं नाही, तुमच्यासोबत नातं ठेवणार नाही. बाकीच्या नातेवाईकांना सांगते. अरे नाही बोलले, ह्याच्या आधी कोण बोलत होतं पुण्यामध्ये? आम्ही दोघं एकटे एकटे होतो ना, कोणाला बोलणं होतं ना चालणं होतं आमचं. तेव्हा तर लय ढसा ढसा रडत होते, मा भाऊ येत नाही, पोरांना मामा नाही, हे नाही ते नाही, किती बोलत होते त्या टायमिंगला. आणि ढसा ढसा रडायच्या फोनवरती. आणि जेव्हा जवळ केलं तर लगे आता तुम्हाला त्रास व्हायला लागला म्हणते एकच भाऊ आहे.
आता माहिती आहे का, आता ते तीन बहिणीचे काय ते बैल मागचे, बैलच म्हणणार मी द्यायला, पैसे घेऊन तर घेऊन आणि परत एकाने पैसे घेतलेले माझ्याकडनं, आणि मला त्या दिवशी काय म्हणले, तुझे का 2-3 लाख रुपये का?
हां, 2-3 लाख एका म्हणे. लाखाची भाषा करताय, जे घेतले ते द्यायचं हे नाही, लाखाची भाषा करतात. बोलायला गेलं तर मग लई हे.
जाऊ दे, तसं नको बोलायला, जाऊ दे, सोड विषय.
मग बरोबर आहे ना, लाखाची भाषा करतात, जे घेतले ते देत नाही, लाखाची भाषा करते लोक.
आणि ते तर आहे तीन बहिणी, आता ते सावत्र भावाला घेऊन सनी, म्हणजे त्याला वाटतं की सावत्र भाऊ आहे, त्या आहे सोबत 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 आहे, मग कळेल तुम्हाला.
होऊ द्या जरा लग्न पाणी होऊ द्या म्हणा, चांगलंच समजून.
सख्या भावाच्या विरोधात अवघड आहे.
अवघड नाही, लय अवघड आहे.
बघवत नाही रे लोकांना, बघवत नाही, चांगलं झालेलं बघवत नाही.
नाही बघवत. आम्ही जात बी नव्हतो तिथे, राजूरला जायची इच्छा पण नव्हती. यांच्या मोठ्या बहिणीने त्या मागच्या वेळेस राजूर दर्शनाला गेलो होतो गणपतीच्या, तर तिथं नेलं. आम्ही येत बी नव्हतो, घरी बी जात नव्हतो, जबरदस्ती वडत दिलं तिथं.
आम्ही किती खर्च केला आपण?
कसले रडत होते मी ढसा ढसा. ते खर्च नाही दिसणार त्यांना, किती केला काय केला, गाडी करून नेलं, कपडे लत्ते केले, ते ते खर्च अजिबात दिसणार नाही त्यांना. तेव्हा डोळ्याला पट्टी लागेल असेल. आणि आम्ही त्यांच्या इथं गेलो तर म्हणतात कुत्र्यासारखे तुम्ही आमच्या दारात आले म्हणून. काल तुमच्या बहिणीने मेसेज केला, वाचले नसेल तर वाचा तुम्ही, अजून बघितले नसेल तर. म्हणते कुत्र्यासारखी तू चालते आमच्या दारामध्ये. म्हटलं तुम्हाला भाऊ भाऊ लागत होते.
जाऊ दे, गलती झाली बाबा आपली आपली गलती झाली, आपल्या माणसानं आपण गेलो होतो.
म्हणले दात काढते तर प्रेमाने विचारायचं ना, मग नीट विचारलं तर तरी पण दातच काढायला ते मेसेज व्हॉट्सअपला मेसेज केला तरी दातच काढायला लागलं. मग डोकंच सरकलं. किती सहन करणार. फोन केला तर फोनवर पण ती बडबड करायला लागली. मग ठेव ठेव म्हणलं फोन. बोललेलं होते दात काढायचा काय संबंध होता, दात काढायचा काय संबंध होता?
तुम्ही बोलू नका. पहिली गोष्ट, तुमचा आणि माझा काही संबंध नाही आहे. तुम्ही बोलू नका माझ्यासोबत. हरिदास भाऊंनी कमेंट केली आहे ना, आणि नाही आहे ना, मग कशाला फोन करता? नाही आहे ना, मग कशाला फोन करता तुम्ही?
हो, काय नाही.
का समोरच्याला अक्कल नाही आहे का? तो काय बोलतो, काय कमेंट करतो, कोणत्या व्हिडिओवर कमेंट करतो, समोरच्याला अक्कल नाही का?
हा, कमेंट त्याची कमेंट कमी तर तुला कमेंट द्यायची कमेंट द्या कमी.
का डोळे फुटलेत का? डोळा जेवणाचा व्हिडिओ दिसला का त्यांना कमेंट करायला?
हा,
डोळे फुटलेत का? का ह्यांच्या भाच्याला आणि बहिणीला होणार नाही आहेत आता, तशाच राहणार आहेत त्या? हा, माझ्या व्हिडिओवरती कमेंट करायचा काय संबंध?
होणार आहे. तूच नवलपरी नाही आहे सगळ्या घरात, नवलपरी तुलाच नाही.
ठेवा फोन, चल. तर म्हणते तुला संस्कार नाही आहेत, नंदेला कसं बोलायचं, काय बोलायचं. नाही देणार म्हटलं संस्कार, संस्कार नाहीत म्हटलं माझ्यामध्ये. लय बेकार परिस्थिती आहे, काय सांगायचं. आत्तापर्यंत आम्ही अशा गोष्टी काय शेअर करत नव्हतो, पण काय म्हणतो ना, डोक्यात एवढा ताण आहे ना, काय करावं काय समजाना झाले.
मग
एक तर आता चालू आहे बघा 8वा महिना, आता पुढचा 1 महिना अजून बाकी आहे. आणि हे उगं नाही का घरातलं खाऊन आपलं आपलं करून आपल्याच ह्याच्यावर येतात.
ते आपल्याला धमकी देतात तिकडे या म्हणते, तुम्हाला तर कळेल मग काय असतंय.
खातात काय तुमच्या गावात येऊ म्हणा, खातात का तुम्हाला गांडीत किती दम आहे बघू मग.
मागत म्हणलं होतं ना मी येतो गावात, तिथं मग काय करायचं कर.
आई इथं काय केलं, पळून गेलं इथं मंडळामध्ये, काय केलं? एवढा दम होता त्यात तर थांबायचं होतं उभं माझ्या नवऱ्याच्या समोर, एकटा थांबला होता. आखी गावाकडची गाडी घेऊन आली होते ना तुम्ही लोक, मग कशाला पळून गेला तिथं? तिथं खरकटे भांडे घासतो आणि दुसऱ्यांच्या बहिणीला इज्जत देत, स्वतःच्या घरात देत नाही, तू बाहेर काय देणार आहेस सांगतोय. इथं खरकटे भांडे घासत होता मंडळात येऊन, संडास धुत होता, आणि तिथं गावामध्ये रुबाब करतो की मला लय इज्जत आहे. <laughs> जाऊ देवा, माझा बीपी वाढायचा रिकामा, मला दवाखान्यात जाणं पडत.
चला.
आजचा दिवस माहिती आहे काय ताण गेला, कारण ना गाडीचा लय प्रॉब्लेम झाला होता, गाडी आपली सर्व्हिसिंगला गेली होती.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ
आणि आजचा व्हिडिओ मी सोडणारच आहे कोणत्या बी परिस्थिती. ह्यांनी काही बोलू तिकडं, काय चुकू बिकू, इंस्टाग्रामला मन झालं ना माझं, मी तिथं पण टाकन.
इंस्टाग्रामला टाकणार आहे व्हिडिओ.
कालच टाकणार होते मी इंस्टाग्रामला, मला डोकं फिरलेलं, मी म्हटलं होतं की 60 सेकंदाचं किंवा 15 सेकंदाचं काय तरी बोलून टाकावं, आणि ती कमेंट पण टाकली होती मी, आता तुम्ही बघितली असेल.
हा व्हिडिओ. हां,
दात काढायला झालं काय त्या डोहाळ जेवणाच्या व्हिडिओमध्ये, का जोक झाला? मी म्हटलं तुला कमेंट करायचं होतं ना, तू सिंगल व्हिडिओवर करायचं, तू शिवी द्यायचं, तू माझ्या नवऱ्याला पर्सनली कॉल करायचा.
मला फोन केला असता, मला दोन शिव्या दिल्या असत्या तर चाललं असतं.
आणि ब्लॅकलिस्टमध्ये माझ्या नवऱ्याने पहिली गोष्ट,
काजलच्या नादी लागलेत, काजलनं फार मग घातली त्यांची.
मी महिला कल्याणमध्ये त्याची कंप्लेंट करेन, बायकाच्या प्रेग्नन्सीच्या व्हिडिओवरती, डोहाळ जेवणाच्या व्हिडिओवरती घाण बोलतो, मी नाही बसणार.
एक वेळ मी तरी शांत बसल, नको नको म्हणल, जाऊ दे म्हणल मी पण.
गेला उडत, माझं कोण लागत नाही म्हणून.
हां.
माझ्या डोहाळ जेवणाच्या व्हिडिओवर बोलायचं नव्हतं, काम नव्हतं त्याचं. माझं एवढं जीव तळमळला ना, आता तुमच्या घरात नसल करत कोण ठीक आहे, पण आमच्या घरामध्ये करतात ना, आमच्या घरात सगळ्यांचे करतात. माझ्या बहिणीचे केले मग माझं पण झालं. त्यांच्या गांडीला मिरची झोंबली. आता लय घाण बोलते, पण काय करणार, जीव तळमळलाय कुठंतरी.
चल मग.
नेक्स्ट.
तर आता जायचं आहे अल्बम आणायला. तर व्हिडिओ हां व्हिडिओ येईल, व्हिडिओ आल्याच्या नंतर पोस्ट करू.
जाऊ दे आजचा गोंधळ.
तर आजचा व्हिडिओ काय तुमचं असेल मत बोलू वाटलं तुम्हाला सांगा कमेंटमध्ये, कारण खूप टेन्शनमध्ये आहो पहिलंच असल्या.
नाही आता डायरेक्ट असंच करायचं आता. कोण काय बोललं डायरेक्ट
त्याचा थोबडा बी बघा स्क्रीनवर देणार नाही ह्याच्यामध्ये.
सोडून द्यायचा डायरेक्ट आता. आता डायरेक्ट बाजार उठवायचा आता.
आज करणार आहे.
आपल्याला इज्जत नाही देत, आपल्याला काही हे करत नाही, आपल्याला डायरेक्ट काय लव्ह मॅरेज केलं म्हणजे काय आम्हाला डायरेक्ट याच्यात वाळीत टाकलं जातं.
आम्ही कशाला तुमच्या इज्जतीची पर्वा करणार आहे? हा ठीक आहे, पोरीने केलं ठीक आहे, पोरगी गेली ठीक आहे, पोरीचं वेगळं समजू शकतो आपण.
हां
तुमचा भाऊ आलाय, भावाने लग्न केलंय, पोरगा आहे तो, त्याला काय बिघडलं त्यानं आलं तर? आणि असं पण तिथं कुठलं लय सोय होती त्या राजूरमध्ये त्यांच्यासाठी तुम्ही बोलता. एवढ्या वर्ष तुमचा भाऊ इथं टाटा मोटर्समध्ये होता, इथं कंपनीत काम करत होता, हात फाटत होते, पाय फाटत होते, तेव्हा झोपल्या होत्या का तुम्ही? आता जाग आली का भाऊ भाऊ करायला लागले लगे?
चला भेटूया भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
असले बेकार लोक आहेत.
आता क्लोज करा मॅटर.
म्हणते तुम्हाला इथून पळून नेलं, कोणालाच ठेवलं नाही. <laughs> पळून आणलं मी तुम्हाला बापू.
हां
बघा मग माझ्यात किती डेअरिंग आहे, पळून आणलं तुमच्या भावाला छत्रपती संभाजीनगरमधून, आहे की नाही हो?
मग अरे ठेव बाबा आता कर करते हां ते किती मोठा झाला ते व्हिडिओ अपलोड सुद्धा होणार नाही त्याच्यावर तो.
आवले जीव तळमळलेला काय सांगू. चला बरं ठीक आहे, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. बाहेर पाऊस आला होता, माझे कपडे पण वल्ले झाले, तसेच टाकलेत खुर्चीवरून आणून, काम पण आवरायचं आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय हो? आणि कमेंट्स नक्की करा तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतंय म्हणून. तर बाय बाय.